महाराजांची सर्व धर्म सहिष्णुता. एखाद्या सत्ताधीशाचे मूल्यमापन करीत असताना त्याचे एकूणच धार्मिक धोरण कसे होते हे पाहणे जरुरीचे असते. कारण राज्यसत्तेने कोणत्याही आपल्या पसंतीच्या धर्माला विशेष दर्जा किंवा वागणूक देऊ नये, राज्यसत्तेचा कोणताही धर्म असू नये असे साधारण आदर्श असतात. त्यामुळे धार्मिक आधारावर नागरिकात भेदभाव न होता त्यांना व्यक्तिगत व सामुदायिक धर्मचरणाचे स्वातंत्र्य प्राप्त होते. प्रजा सुखी समाधानी होते. शिवपूर्व काळात मध्ययुगात भारतात मुस्लिम सत्तांचा उदय झाला. दिल्लीला गुलाम, खिलजी, तुगलक, सय्यद लोधी ही 5 सुलतानी घराणी आणि त्यानंतर 1526ला बाबरापासून मोगलांची दीर्घकाल सत्ता होती. दक्षिणेतही बहामनी राज्य आणि त्याचे 5 तुकडे होऊन झालेल्या 5 शाह्या यांचे प्राबल्य होते. या सर्व सुलतानात अकबरासारखा एखादा बादशाह सोडला तर बहुतेक सारे सत्ताधीश हे धर्मांध आणि धर्मवेडे होते. शिवकाळातील औरंगजेब बादशाह हा क्रौर्यासाठी आणि परधर्म द्वेषासाठी इतिहासात कुप्रसिद्धच आहे. अशा पार्श्वभूमीवर शिवरायांची सर्व धर्म सहिष्णुता आदर्श ठरते. एकूणच महाराजांचे धार्मिक धोरण हे त्या काळात अगदी वेगळे आणि अनुकरण योग्य होते. महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली ती धर्मासाठी नव्हती. आपल्या धर्माचा प्रसार आणि प्रचार करावा हा त्यामागे हेतू कधीच नव्हता. तर महाराजांना मुस्लिम सत्तांच्या विरोधात हिंदूंची सत्ता निर्माण करायची होती. गोरगरीब रयतेचे, शेतकऱ्यांचे, मजुरांचे होणारे हाल थांबावे, त्यांच्यावर होणारे अन्याय थांबावे यासाठी महाराजांनी स्वराज्य हे रयतेचे आणि श्रींच्या इच्छेने निर्माण केले. या स्वराज्याच्या संपूर्ण प्रक्रियेत रयतेतील सर्व जाती जमातींचा सहभाग होता, तसा अनेक मुसलमानांचाही होता. महाराजांच्या फौजेत, आरमारात आणि प्रशासन व्यवस्थेत अनेक मुस्लिम प्रामाणिकपणे सेवा देत होते. हे मुस्लिम महाराजांतर्फे आदिलशाही, कुतुबशाही आणि मोगलांशी लढत होते. महाराज ज्याप्रमाणे तुकाराम महाराज, रामदास स्वामी, चिंचवडचे मोरया गोसावी यांना गुरुस्थानी मानित होते, त्याचप्रमाणे बाबा याकूत व अन्य मुसलमानांनाही मानित होते. त्यांना देणग्या आणि वतने देत होते. सर्व धर्म हे समाजाच्या भल्यासाठीच असतात यावर महाराजांचा पूर्ण विश्वास होता. अफजल खानाच्या वधानंतर त्याचे मुंडके शिवरायांनी राजगडाच्या मुख्य दरवाजात दफन करून पूजा अर्चेची व्यवस्था केली होती. महाराजांनी स्वराज्यात कोणत्याही जातीचा, धर्माचा आणि पंथाचा द्वेष किंवा मत्सर किंवा अनादर केला नाही आणि कोणास करूही दिला नाही. फौजेस महाराजांची सक्त ताकीद असे की परधर्माच्या प्रार्थनास्थळास हानी पोहोचता कामा नये. तसेच कोणत्याही धर्माचा धर्मग्रंथ सापडल्यास त्यास आदराने त्या धर्मगुरूच्या ताब्यात देण्यात यावा. महाराज रत्नपारखी असल्याने व्यक्तीच्या गुणाकडे पाहून निवड करीत असत, धर्माच्या वा जातीच्या आधारावर नव्हे.
महाराजांच्या सेवेत असणारे मुस्लिम महाराजांची जीवापाड सेवा करीत असत. आग्र्याहून सुटताना महाराजांच्या मागे आपला जीव धोक्यात घालणारा मदारी मेहतर हा धर्माने मुस्लिमच होता. महाराजांचे धार्मिक धोरण हे डोळस होते, पुरोगामी होते. त्यामुळे स्वराज्यात हिंदू धर्माचे अवडंबर माजले नाही. सर्व धर्मीय रयतेला समान हक्क मिळत होते. मोगलाईत हिंदूंना दुय्यम नागरिकत्व होते. त्यांच्यावर जिजियासारखे जाचक कर लादले जात असत. परंतु स्वराज्यात मुस्लिमांना सन्मानाने वागविले जात असे. महाराजांचे राज्य हे कल्याणकारी राज्य होते. स्वराज्याविषयी महाराजांची कल्पना ही महाराष्ट्र राज्याची होती. तिचा आधार समर्थ रामदासांच्या महाराष्ट्र धर्म हा होता. त्यामुळेच महाराज फक्त मुस्लिम सत्तांशी लढले नाहीत, तर त्यांना जावळीचे मोरे, शृंगारपूरचे सुर्वे, दळवी, सावंतवाडीचे सावंत, मुधोळचे घोरपडे आणि प्रत्यक्ष आपले सावत्र बंधू एकोजी राजे यांच्याशी लढावे लागले. या उलट कर्नाटक स्वारीच्या वेळी भागानगरात महाराज तानाशहाशी बंधूप्रमाणे वागलेले दिसतात. महाराजांना त्यांचे हे आदर्श धार्मिक धोरण ठरविताना घरातून धडे मिळालेले दिसतात. कारण मालोजी राजांना दोन पुत्र शहा शरीफ या मुस्लिम साधूच्या आशीर्वादाने झाली होती आणि त्यामुळे त्यांची नावे शहाजी आणि शरीफजी अशी ठेवण्यात आली होती, अशी इतिहासात नोंद आहे. याचा अर्थ राजांचे आजोबा मालोजी राजेही मुस्लिम संतांच्या दर्शनास जात होते, त्यांना नवस करीत होते असे दिसते. त्यामुळेच महाराजांच्या मनात परधर्मीयांचे बाबतीत द्वेष भावना अजिबात नव्हती. महाराज जसे सर्व धर्म सहिष्णू, सर्व धर्म समभावी होते, तसे तत्कालीन इतर राज्यकर्ते नव्हते. बहुतेक राज्यकर्ते हे धर्माने मुस्लिम होते आणि त्यांची प्रजा हिंदू बहुल होती. त्यामुळे हिंदूंवर जिजियासारखे जाचक कर लावले जात. जिहादच्या नावाखाली युद्धे आणि धर्मप्रसार केला जात असे. जिहाद याचा अर्थ तलवारीच्या जोरावर धर्मप्रसार करणे किंवा धर्मयुद्ध करणे. औरंगजेबाने हिंदूंवर जिजिया कर लावला होता. मध्ययुगात एक अकबर बादशाह सोडला तर सारे सुलतान आणि बादशाह हे जुलमी राजवटीसाठी प्रसिद्ध होते. त्यांच्या मुलखात हिंदूंचा छळ होत होता. महाराजांनी हिंदू मुस्लिम असा भेदभाव कधीच केला नाही. त्यांनी हिंदू देवळांना, मठांना सढळ हस्ते देणग्या, वतने दिली. तशीच ती मुस्लिम मशिदी व संतांना दिली होती. अर्थात अशा देणग्या देताना योग्यता पाहूनच दिल्या जात असत. चिंचवडचे मोरया गोसावी यांनी महाराजांशी असलेल्या सलगीचा गैरफायदा घेताच महाराजांनी त्यांना साफ ठणकावले की आपण आमची वस्त्रे स्वीकारा, आम्ही आपली परिधान करतो, असे कडक शब्दात सांगून मोरया गोसावींची राज्यकारभारातील ढवळाढवळ बंद केली. त्याच महाराजांनी प्रतापगडच्या पायथ्याशी जेथे अफजल खानाचा वध झाला तेथे त्याचे थडगे बांधण्यास परवानगी दिली आणि त्याच्यावर दिवाबत्तीची सोय केली. महाराजांचा धर्म असा होता.
याचा अर्थ असा नव्हे की महाराजांचे धार्मिक धोरण हे परधर्म धार्जणी होते, ओटचेप होते. औरंगजेबाने जेव्हा उत्तरेत हिंदूंवर जिजिया कर लावला तेव्हा सभोवती अनेक राजपूत राजे होते, पण कोणीही विरोध केला नाही. परंतु औरंगजेबाला पत्र पाठवून खडसवण्याचे धैर्य महाराजांनीच दाखवले. आदिलशाही सरदार आणि महाराजांचे मेहुणे बजाजी निंबाळकर यांचे बळजबरीने धर्मांतर करून त्यांना मुस्लिम केलेले पाहताच महाराजांनी हिंदू ब्राह्मणांचा विरोध असूनही बजाजींना पुन्हा हिंदू धर्मात घेतले. पुढे 19 जून 1676 रोजी नेतोजी पालकर यांनाही महाराजांनी युद्ध करून परत आणले. महाराज आग्र्याहून निसटले याचा राग आल्याने औरंगजेबाने नेताजीस पकडून दिल्लीला नेले होते. तेथे त्यांचे जबरदस्तीने धर्मांतर करून त्यांना मुस्लिम करण्यात आले होते. नेताजींना महम्मद कुली खान केले गेले, पण कालांतराने संधी मिळताच हे महम्मद कुली खान स्वराज्यात आले. 1676 साली महाराजांना भेटले आणि महाराजांनी त्या महम्मद कुली खानाचे पुन्हा नेतोजी पालकर केले. त्यांच्या पंगतीला भोजन केले. त्याचबरोबर महाराजांनी एकाही मुस्लिमांना धर्मांतर करून हिंदू करून घेतले नाही हे लक्षात ठेवले पाहिजे. महाराजांनी अनेक क्रांतिकारी निर्णय घेतले होते. राज्याभिषेक समयी राज्याभिषेक कक्ष सुरू केला. मराठी राज्यव्यवहार कोश लिहून घेतला. व्यवहारातील फारशी भाषेचे उच्चाटन करण्याचा प्रयत्न केला. इस्लामिक राजवटीत मुस्लिमांकडून नष्ट केल्या गेलेल्या हिंदू मंदिराचे पुनर्निर्माण करताना त्या मंदिराच्या जागेवर मुस्लिमांनी बांधलेल्या मशिदी महाराजांनी पाडून टाकल्या आणि त्याच जागेवर मंदिरे उभी केली. परंतु महाराजांनी आपणहून एकही मशीद पाडली नाही. तुम्ही आमच्या हिंदूंच्या मंदिरांना हानी पोहोचवाल तर आम्ही त्याच जागी मंदिराचे पुनर्निर्माण करू, असे महाराजांचे धर्मधोरण होते. त्याचप्रमाणे त्यांचे वागणे होते. दक्षिण दिग्विजयाचे वेळी महाराजांच्या लक्षात आले की तिरुवनंतमलाई येथील अरुणाचलेश्वर मंदिर पाडून त्या जागी मशीद उभी केली आहे. महाराजांनी ती मशीद पाडून त्या जागी पुन्हा अरुणाचलेश्वराचे मंदिर उभे केले. सहस्त्र गोदान केले. भूराहा स्वामींच्या मंदिराचे, वृद्धाचलम शिवमंदिराचे आणि सुप्रसिद्ध नटराज मंदिराचे 48 वर्षांपूर्वी जबरदस्तीने मुस्लिमांनी बंद केलेले दर्शन पुन्हा सुरू केले. ते सर्व सुरळीत चालू होईपर्यंत महाराजांनी आपली फौज तेथे ठेवली. इतके आदर्श धर्मधोरण असल्यामुळे आज 375 वर्षे झाली तरी महाराष्ट्रात रयतेच्या मनात महाराजांचे स्थान अढळ आहे. घरोघर महाराजांना देवावतार मानले जाते. अगदी 21व्या शतकातही आंध्र प्रदेशातील हैदराबादेत महाराजांचे देखणे मंदिर उभे केले जाते. शिवकालीन शेती व्यवस्था आणि पर्यावरण. शिवपूर्व काळात आणि शिवकाळात राज्यांच्या उत्पन्नाचे तीन मुख्य स्रोत होते. त्यात शेतीचे उत्पन्न हे मुख्य होते. जकात वसुली आणि लूट हे गौण होते. शत्रूच्या प्रदेशात लूट करणे हे त्या काळी राज्याच्या उत्पन्नाचे साधन होते आणि ते सर्वमान्य होते. शिवाजी महाराजांनी शेतीच्या सर्व बाबींकडे प्रामुख्याने लक्ष दिलेले दिसते. त्यामुळे शेती व्यवसायाला उत्तेजन मिळून शेतकरी आणि स्वराज्य समृद्ध झाले.
शिवपूर्व काळात महाराजांइतके शेती व्यवसायाकडे फारसे लक्ष इतर मुसलमान राजवटींनी दिले नव्हते. त्यातल्या त्यात मलिक अंबरची धारा पद्धती न्याय्य होती, परंतु ती सुद्धा सदोष होती. मलिक अंबरने साखळीने जमीन मोजून शेतसारा ठरवून दिला होता. ही साऱ्याची रक्कम संपूर्ण गावावर बसवली जात असे. गाव पाटील ती रक्कम वसूल करून सरकार भरणा करीत असे. राज्याचे उत्पन्न वाढवायचे म्हणजे शेतकऱ्यांची पिळवणूक करायची असा मुसलमानी रिवाज होता. त्यात वारंवार होणाऱ्या युद्धांमुळे उभ्या पिकांचा नाश होत होता. दुष्काळाच्या रूपाने आसमानी संकटही शेतकऱ्यांची कंबर मोडत होतेच. महाराजांनी गावोगाव प्रत्यक्ष भेटी दिल्यामुळे त्यांनी शेतकऱ्यांचे हे दुःख व अडचणी जवळून अनुभवल्या होत्या. शिवाजी महाराजांनी सर्वप्रथम शेतसारा ठरविताना केवळ जमिनीची मोजणी करून न ठरविता जमिनीचा कस, त्यात येणारे पीक, जमिनीस मिळणारे पाणी या सर्व बाबींचा विचार केला होता. जमीन मोजण्यासाठी शिवकाळात शिवकाठीचा वापर होत होता. 5 हात 5 मुठीची एक काठी होत असे. काठीची लांबी 82 तसू ठरवण्यात आली होती. 20 काठी लांब, 20 काठी रुंद जमिनीचा एक बिघा होत असे. 120 बिघेचा एक चावर याप्रमाणे जमिनीचे मोजमाप केले जाई. जमिनीचा कस ठरवण्यासाठी महाराजांनी स्पष्ट नियम घालून दिले होते. जमीन पडीक आहे की लागवडीखाली आहे, एक पिकी आहे की दुपिकी आहे, जिरायत आहे की बागायत आहे वगैरे. बागायत असेल तर मोठ चालते की पाटाचे पाणी मिळते, जमीन डोंगरी उताराची आहे की वरकस आहे, या सर्व बाबींचा सखोल विचार करून मग त्या जमिनीत घेत असलेल्या पिकांचा आणि उत्पन्नाचा विचार केला जाई. 3 वर्षांच्या उत्पन्नाची सरासरी काढून त्यावर 2 पंचमांश म्हणजे 40% सरकारी कर वसूल केला जाई. ह्या कराची वसुली करताना रोख किंवा धान्य स्वरूपात भरणा करता येत असे. शेतकऱ्याला ती मुभा होती. शिवपूर्व मुसलमानी राजवटीत गावातील सरकारी अधिकारी वतनदार होते. वतनाच्या नावावर ते गरीब रयतेची लूट करीत असत. महाराजांनी स्वराज्यात ही वतनदारी बंद करून टाकली व या सरकारी अधिकाऱ्यास नक्त पगार ठरवून दिला. त्यांचा रयतेशी येणारा संबंध तोडून टाकला. शेतकऱ्याची होणारी ही लूट थांबली. त्यांनी महाराजांना दुवा दिली. स्वराज्य समृद्ध होत असताना त्यातील शेतकरीही सधन होत होता. या पद्धतीची आखणी करताना महाराजांना सुरनीस अणाजी उर्फ अनोजी दत्तो प्रभुणीकर यांचे मोलाचे साह्य झाले होते. राज्याचे उत्पन्न वाढवायचे म्हणजे सारा किंवा जकातींचा दर वाढवायचा हा मोगली विचार महाराजांनी कधीच केला नाही. शेतीचे उत्पन्न वाढवायचे म्हणजे जास्तीत जास्त पडीक जमीन लागवडीखाली आणणे असा महाराजांचा विचार होता.
त्यासाठी स्वराज्यातील पडीक जमीन नवीन शेती नसलेल्या कुणबींना कसायला द्यावी. त्यांना बियाणे, अवजारे आणि गुरे देऊन त्यांना ओसाड जमीन लागवडीखाली आणण्यास सांगितले जात असे. सुरुवातीला 3 ते 6 वर्षे त्यांच्या उत्पन्नावर कर लावला जात नसे. शेतकऱ्याने जमीन नांगरताना आणि पेरणी करताना बांधापर्यंत जमीन वापरावी. बांधाजवळ जादा जमीन सोडून चालत नसे. बांधाजवळ कडधान्याची लागवड केली जात असे. अशा तऱ्हेने नापीक जमीन पिकाऊ करण्यासाठी महाराजांनी स्वराज्यात अनेक सवलती देऊ केल्या होत्या. अस्मानी संकट त्या काळीही होतेच. महाराष्ट्रात अतिवृष्टी आणि अनावृष्टीला वारंवार शेतकऱ्याला तोंड द्यावे लागत होते. 1396 ते 1408 अशी 12 वर्षे महाराष्ट्रात आजवरचा सर्वात मोठा दुष्काळ होता. माणसांवर गुरेढोरे मारून खाण्याची वेळ आली होती. महाराष्ट्र ओसाड पडला होता. त्यानंतर प्रत्येक दशकात 1-2 वर्षे महाराष्ट्रात दुष्काळ पडत होता. अगदी शिवजन्माआधी 1629-30 मध्येही महाराष्ट्रात दुष्काळ होता. त्यामुळे वारंवार येणाऱ्या दुष्काळात महाराज शेतकऱ्यांना जगवण्यासाठी सढळ हाताने मदत करीत असत. त्यांना तगाई, अवजारे आणि जनावरे आणि बियाणे यांचा पुरवठा सरकारतर्फे केला जाई. शेतकऱ्यांना त्या वर्षी सारा माफी केली जाई. राजांतर्फे शेतकऱ्यांना खावटी दिली जाई. म्हणजे नवे धान्य येईपर्यंत कुटुंबासाठी खाण्यासाठी सरकारी कोठारातून धान्य दिले जाई. शेतकऱ्यांना दिलेली कर्जे किंवा तगाई पुढे सोयीने वसूल केली जात असे. शेती व्यवसायाला जलाचा स्रोत आवश्यक असतो. त्याप्रमाणे जमिनीचा दर्जा ठरविताना खरीप, कोरडवाहू, बागायत, मोटस्थळ व पाटस्थळ, उतरणीची जागा यापैकी कोणत्या प्रकारात जमीन मोडते त्याचा विचार होई. काही जमिनींना पाटाचे पाणी पुरवले जाई, तर काही ठिकाणी वावरातील विहिरीवर मोट चालवून बागायत केली जात असे. राई या प्रकारात आंबा, काजू, फणसाच्या बागा येत. त्या झाडांना वेगळा पाणी पुरवठा करावा लागत नसे. शिवकाळात मोठी मोठी धरणे नव्हती, तरी बांध घालून शेतात पाणी अडवून जिरवायची पद्धत होती. भूगर्भातून वारेमाप पाणी उपसा केला जात नसे, त्यामुळे भूगर्भातील जलसाठा कायम राखला जाई. पाटाच्या पाण्यावर ऊस, हळद, आले व भाजीपाला अशी पिके घेतली जात. शेतमालाला योग्य भाव मिळावा यासाठी जवळ बाजारपेठा निर्माण करण्यात येत होत्या. बाजारपेठा बसवणाऱ्यांना शेटे म्हणत. एकूणच शेती व्यवसायाकडे आणि तो करणाऱ्या रयतेकडे महाराजांनी खास लक्ष दिल्याने जशी स्वराज्याची समृद्धी आली, त्याचप्रमाणे शेतकरी म्हणजे रयतही सुखी समाधानी झाली. स्वराज्यात पर्जन्यमान कायम आणि चांगले राहिले तरच आपला शेतीसारखा महत्त्वाचा व्यवसाय व्यवस्थित होईल हे समजून शिवाजी महाराजांनी अगदी प्रथमपासूनच स्वराज्यात पर्यावरणाचा समतोल राखण्याचा प्रयत्न केलेला दिसतो. 375 वर्षांपूर्वी पर्यावरणाचे महत्त्व जाणणारा शिवाजी हा एकमेव राजा होता.
नंतरच्या काळात आपली पर्यावरण रक्षण आणि संवर्धनाची दृष्टी कमी झाली आणि त्याचे परिणाम आपण भोगतो आहोत. आज आपल्या चुकांमुळे पर्यावरणाचा तोल ढासळला असला तरी शिवकाळात शिवराय त्या बाबतीत पूर्णपणे जागृत होते. नाहक वृक्षतोड झाली तर स्वराज्यात पर्जन्यमान कमी होऊन दुष्काळ येऊ शकतो हे भान त्याकाळी असणे हे शिवरायांचे वैशिष्ट्य आहे. त्याकाळी इमारतीसाठी, बोटी जहाजे बांधणीसाठी आणि सरपण म्हणून जंगलातून वृक्षतोड होत होती. अशिक्षित रयतेकडून वारेमाप वृक्षतोड होऊ नये म्हणून महाराजांनी स्वराज्यात वनरक्षकांच्या नेमणुका केल्या होत्या. पन्हाळा, राजगड, रायगड, कोंढाणा यासारख्या मोठ्या गडांवर प्रत्यक्ष शेती व्यवसाय केला जात होता. त्यासाठी गडावर खास वृक्ष लागवड केली होती. काही गडांवर खास बगीचे केले होते. पन्हाळ्यावरील तबक उद्यान आजही त्याची साक्ष देते. महाराजांनी बांधलेल्या गडांवर आजही शौचकूपाचे अवशेष दिसतात. त्यांचा वापर राजकुटुंबांकडून आणि फौजेकडून केला जात असे. जमिनीवर चर खणून त्यावर दगडी शिळा रचून ही शौचालये अशा रीतीने बनवली जात की घाण गडाबाहेर फेकली जात असे. काळाच्या ओघात आज त्यांचे दरवाजे दिसले नसले तरी इतर अवशेष आजही रायगड, राजगडावर पाहता येतात. 1656मध्ये महाराजांनी जेव्हा आर्मर बांधणीचा विचार केला तेव्हा नौका बांधणीसाठी लागणाऱ्या लाकडाचा विचार केलेला दिसतो. आर्मर बांधणीसाठी जितका सागर किनारा आवश्यक असतो तितकीच सागाच्या जंगलांची गरज असते. त्याकाळी ठाणे जिल्ह्यात अगदी वसईपर्यंत सागाची जंगले होती. हा साग वसईच्या खाडीतून थेट कल्याणच्या खाडीपर्यंत आणता येत होता. त्यामुळे कल्याणला आर्मर बांधणीसाठी निवडलेले दिसते. गरजेपोटी वृक्षतोड करावी लागली तर तोडलेल्या प्रत्येक वृक्षासाठी त्याच जातीच्या दुसऱ्या वृक्षाची लागवड करावी असा महाराजांचा नियम होता. त्याचप्रमाणे जीर्ण आणि जुनी झाडेच तोडली जावी, नवी तरुण झाडे तोडू नये असा नियम होता. तो कटाक्षाने पाळला जात होता. आदिवासी, वनवासी यांच्याकडून जंगलात आग लागू नये यासाठी वनरक्षक जागृत असत. याबाबतचे महाराजांचे आज्ञापत्र बोलके आहेत. स्वराज्याच्या अरण्यामध्ये सागवान आदी वृक्ष आहेत. त्यांचे अनुकूल पडेल ते हुजूरचे परवानगीने तोडून न्यावे. त्यापेक्षा अधिकचे लागेल ते घरमालकाकडून योग्य मूल्य देऊन खरेदी करून मालकास राजी करून घेऊन जाणे. झाडे वाढवण्यास कष्ट पडतात, काळ जातो, म्हणून मालकास दुःखी करू नये. दळवटणे येथील सेनाधिकाऱ्यास लिहिलेल्या पत्रात महाराज म्हणतात, उंदीर वात पळवतील व त्यातून गवतास आग लागेल याची काळजी घ्यावी. शिवाजी महाराजांइतका पर्यावरण दक्ष राजा आपल्या महाराष्ट्रात होऊन गेला ही आपली पुण्याई असावी. त्या राजाच्या चरणी नतमस्तक होण्याशिवाय आपण काय करू शकतो?